नमस्कार मित्रांनो, आज एकवीस तारीख आणि आज आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेआठ. तर मित्रांनो, आज आपण फक्त उबरवर बिझनेस केलेला आहे. तर आज आपण बघत होतो की नुसता उबर वापरलं तर किती बिझनेस होतं, किती अर्निंग होतं, किती ट्रिप्स पडतात. तर आपल्याला बऱ्यापैकी आयडिया आलेली आहे. आजपर्यंत आपण ola Uber, Ola Uber Rapido आणि म्हणजे उबरच्या सोबतीला अजून एखादं ॲप वापरत होतो. तर आज फक्त आपण उबरवर बिझनेस केलेला आहे आणि तुम्हाला दाखवतो. आतापर्यंत मी तेरा ट्रिप मारलेले आहेत आणि नऊशे तीस रुपये अर्निंग झालेलं आहे. तर आपण सकाळी पावणे आठ वाजता निघालो होतो घरातून. तर आठ वाजता पहिली ट्रिप मारली. आठ वाजता पहिली ट्रिप मारली आपण. पहिल्या तीन ट्रिपा मित्रांनो आपण छोट्या छोट्या मारल्या आणि तिथंच आपण आज फसलो. आणि सगळ्यात मोठा आपण आपला लॉस जिथं झाला ते आपण वाकडमधून भोसरीची ट्रिप घेतली मित्रांनो. ते बिल काय एवढं झालं नाही, एकशे चाळीस रुपये एकशे त्रेचाळीस रुपये झालं, पण भोसरीवरून मला ट्रिपच पडली नाही. तर ट्रिप्स पडत होत्या छोट्या छोट्या, पण आपण आपल्या एरियाकडे बघत होतो. गोटू टाकलं नव्हतं, गोटू टाकलं पण होतं, नंतर काढलं पण होतं. तर एक दोन ट्रिप मला केसबी चौकातून पडली पण होती रावेची, पण मी काय ते उचलू शकलो नाही, सिग्नलला होतो. तर मग एम टी यावं लागलं मित्रांनो आपल्याला घरी. साडे अकरा पावणे बारापर्यंत आपण घरी होतो, कारण आज वटपौर्णिमा होती आणि घरी जरा सामान आणायचं होतं, तर आपल्याला जावं लागलं घरी बारा वाजेपर्यंत. मग काही बारा वाजता गेलो, जेवलो, झोपलो मस्त. तीन वाजता उठलो आणि ऑनलाईन आलो, लॉग इन केलं. तर तीन ते मित्रांनो सहा वाजेपर्यंत चांगला बिझ चांगला म्हणजे बऱ्यापैकी अडीचशे तीनशे रुपये झाले होते. आणि नंतर परत मुलीला डॉक्टरकडे घेऊन गेलो, तिथं आपला एक तास गेला. मग सात वाजता परत लॉग इन केलं. आता साडेआठ वाजलेले आहेत. सातच्या पुढं आपण दोन ट्रिप मारलेल्या आहेत. एकशे एकावन्न रुपयाची एक मारली आणि एक चौसष्ट रुपयाची काहीतरी मारलेली आहे. तर पंधरा ट्रिपला आपल्याला इन्सेंटिव्ह आहे दोनशे दहा रुपये. तर ॲटलिस्ट दोनशे अजून दोन ट्रिप तरी मारायचं असं चाललंय. कारण मित्रांनो नुसता उबरला धंदा बऱ्यापैकी आहे, पण मजा नाही. नुसतं उबर मारून मजा नाही मित्रांनो, काहीतरी सोबतीला पाहिजे, rapido पाहिजे, नाहीतर ola तरी पाहिजे, दोन्ही मिळून पाहिजे काहीतरी. कारण नुसतं एकावर तुम्ही डिपेंड नाही राहू शकत. ते आज मला चांगलं कळालंय. तर आठ अजून ॲटलिस्ट मी दोन ट्रिप मारणार आहे, थोड्या मोठ्या मोठ्या, एक साठ सत्तर साठ सत्तरच्या दोन ट्रिपा जरी भेटल्या तरी आपला हजार बिझनेस होऊन जाईल आणि दोनशे रुपये इन्सेंटिव्ह भेटेल आपल्याला ola सॉरी उबरकडून.
तर आजचा दिवस not okay गेला आपल्याला, व्यवस्थित गेला नाही असं मी म्हणेन. कारण साडे जे आपण अकरा वाजता ट्रिप सोडली भोसरीला, तिथून आपल्याला काहीच भेटलं नाही. कारण ते ॲटलिस्ट शंभर दीडशे रुपये तिकडून झाले असते ना तर आपला बिझनेस ठीकठाक झाला असता. तर ठीक आहे, एखादा दिवस असं होतं, नो प्रॉब्लेम. तर मी तुम्हाला दाखवतो मी ट्रिपा कशा कशा मारल्यात, नीट बघा तुम्ही, तुम्हाला आयडिया येईल. तर बघा मित्रांनो, हे तेरा ट्रिपमधून नऊशे तीस रुपये झालेले आहेत आपले. आणि काल पण आपण उबरला आणि म्हणजे काल व्यवस्थित अर्निंग अपडेट केला होता, तर व्यवस्थित अर्निंग झालेलं नाही आहे. तर हे आजचं आहे बघा, आज किती तास झाले बघा, आठ तास आणि आठ मिनिटं आपण ऑनलाईन आहे. तेरा ट्रिप मारलेले आहेत आपण. तर बघा आता तुम्हाला दाखवतो वन बाय वन. आता उबर काय करायला लागले मित्रांनो, कस्टमरकडून जास्त बिलिंग घेते आणि आपल्याला पण मायनसला जास्त टाकतात. आता हे चौसष्ट, अरे ट्रिप कुठले, तळवडे, सोमाने, अशोकनगर. तर ठीक आहे मित्रांनो, एक ट्रिप उचललेली आहे, आपण निघूया. चौदा चौदावी ट्रिप असेल आपली. तर आता पावणे नऊ वाजले तर ट्रॅफिक नसायला पाहिजे, तर करूया कंप्लीट, कारण परत ट्रिप कधी पडणार काय नाही सांगू शकत नाही, जवळूनच ट्रिप आहे. तर लोकेशनला आलेलो आहोत आपण, विकी नावाने कस्टमर आहे आणि मेसेज केलाय कस्टमरला. आता बघू कधी येतंय ते विकी नावाने कस्टमर. तर तुम्हाला ट्रिप दाखवतो मित्रांनो कशा कशा मारल्यात मी. हे एकशे सदोतीस याच्या अगोदरची, आणि आपण कॅश घेतले होते एकशे एकावन्न, हे सहासष्ट रुपये, एकोणचाळीस, छप्पन, अठ्ठ्याहत्तर, चाळीस, बावन्न, एकशे चोवीस. ही पहिली मित्रांनो, ही जी भोसरीची ट्रिप आहे बघा, शिवार गार्डन सॉरी पिंपळी सौदागरमधून ही भोसरीची ट्रिप आपण घेऊन गेलतो. तर एकशे चोवीस रुपये बिलिंग झाले, एकशे चाळीस रुपये. आता ही ट्रिप बघा कधी घेऊन गेलो, नऊ अडोतीसला, नऊ अडोतीसला घेऊन गेलो मित्रांनो आपण. आणि नंतर ट्रिप बघा डायरेक्ट साडेतीन वाजता.
चौहत्तर इकहत्तर सेवन फोर सेवन वन.
Seventy-five rupees on Google Pay for Business.
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत, कस्टमरला लोकेशनवर सोडलेलं आहे. तुम्हाला बाहेरचं नजारा दाखवण्या अगोदर मी बघा बिलिंग दाखवतो. हे बघा चार पॉईंट एक किलोमीटर, एकसष्ट रुपये आपलं बिलिंग झालंय. आणि कस्टमरला किती दिले, एक मिनिट, हे बघा एकसष्ट आपल्याला दिले, कस्टमरकडून मी चौऱ्याहत्तर रुपये घेतलेत, म्हणजे बारा तेरा रुपये आपल्याला मायनसला टाकलेले आहे, म्हणजे कस्टमरला आणि आपल्याला पण लुटायला लागले. तर हे बघा सोमानी बँक्वेट, हे आहे भूमकर चौकाकडे जो हा हायवे जातोय, हा आहे मुंबई बँगलोर हायवे, समोर दिसतोय तो, हा रस्ता जातो सरळ भूमकर चौकाकडे. तर आता आपण गोटू टाकूया, आपल्या एरियातलं भक्तिशक्तीचं गोटू टाकूया आणि इथून एखादी ट्रिप पडली तर खूप बरं होईल, नंतर आपल्याला एम टी जावं लागेल.
मित्रांनो, आपण गोटू टाकू. आपण गोटू इथे सेट केलेलं आहे. पहिलं भक्ती शक्ती बस स्टॉप सिलेक्ट करूया आणि इथून एखादी रस्त्यातली आपल्या ट्रिप पडली तर बरं होईल. आणि आतापर्यंत नऊशे एक्क्याण्णव रुपये झालेले आहेत आपले, चौदा ट्रिप मारलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला पंधरावी बुकिंग भेटलेली आहे आणि ही बुकिंग आहे जिंजर हॉटेल समोरून. जिंजर तर नाही, इथं दाखवतोय जवळ, हा जिंजरच दाखवतोय, ठीक आहे. तर चला पिकअप करायला जाऊया, बघूया कुठली बुकिंग आहे ती, कारण आपण आता एकदम घाईमध्ये नऊ वाजता उचललेली आहे.
Three six two. मी स्कॅन केला की.
हा चालेल, करा. Eighty six. ठीक.
Received eighty-seven rupees on Google Pay for business.
तर मित्रांनो, आपण पंधरा ट्रिप कंप्लीट केलेल्या आहेत उबरच्या फक्त आणि आपल्याला इन्सेंटिव्ह पण भेटलाय असं वाटतंय मला. पण चौदावी ट्रिप आहे, सॉरी चौदा इन्सेंटिव्ह नाही भेटला मित्रांनो. अजून एक ट्रिप मारायची आहे आपल्याला, एक ट्रिप तर आपला एक हजार, अरे पंधरा ट्रिप कम्प्लिटेड आहे इथं. अच्छा मित्रांनो, पंधरा ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत आणि आपला बिझनेस इन्सेंटिव्ह दाखवत का नाही तर हे आता नेक्स्ट बघा, यांनी दाखवले पाच ट्रिप कंप्लीट कर म्हणते, तेव्हा एकशे दहा रुपये देऊ म्हणते. तर नऊ वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत मित्रांनो आणि आपण आता आलो आहोत घरी. तर आपला टोटल अर्निंग आज बाराशे एकाहत्तर रुपये झालेला आहे उबेरला, त्यामधले आपल्याला दोनशे दहा रुपये इन्सेंटिव्ह भेटलेला आहे. तर मग असा बिझनेस तुम्ही पकडा किती, आता ते बाराशे एकाहत्तरमधून दोनशे साठचा सी एन जी भरला आहे, तर आपल्याला आजचा प्रॉफिट फक्त एक हजार रुपये भेटलेला आहे आणि तोही जवळजवळ नऊ ते दहा तासात. खूप मेहनत घेतली मित्रांनो, आज मेहनत घेतली आणि त्याच्यामधले आपले दोन तीन तास वेस्ट गेलेले आहेत फक्त. आणि ठीक आहे, एखादा दिवस असतो त्याच्यात आपण फक्त उबरमध्ये बिझनेस केलेला आहे. rapido ola मध्ये आज एकही ट्रिप मारली नाही. आपण फक्त बघत होतो की उबरला आपण सिंग म्हणजे एकाच ॲपमध्ये बिझनेस करून किती अर्निंग करू शकतो. तर आज आपलं प्रॉब्लेम म्हणजे क्वेरी जी होती आपली ती सॉल्व्ह झालेली आहे. आपण जवळजवळ व्यवस्थित जर बिझनेस केला तर दीड एक हजार रुपये आपण उबरला करू शकतो, फक्त उबरला. तर ठीक आहे मित्रांनो, उद्या बघू, उद्या नवीन दिवस आणि नवीन.